नमस्कार. इंडियन पिनल कोडमध्ये आणि भारतीय न्याय सुरक्षा कायद्यामध्ये जो 85 कायदा झालेला आहे, महिलांचा होणारा शारीरिक मानसिक छळ, या कायद्याचा पहिल्यापासून दुरुपयोग केला जात आहे. हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट्स यांनी अनेक निर्णय दिलेले आहेत. तरीही वारंवार पोलिसांकडून जी FIR दाखल होते, गुन्हा दाखल होतो आणि कोर्टात चार्जशीट येतं, नंतर असं निदर्शनास येतं काय ही तक्रारीमध्ये काही तथ्य नाही आहे, पण तरी हा प्रकार सर्रास चालू आहे. हायकोर्ट निकाल देत आहे, सुप्रीम कोर्ट निकाल देत आहे. हायकोर्टाचं, सुप्रीम कोर्टाचं म्हणणं असं आहे की vague allegations is not sufficient under section 85 of भारतीय न्यायसंहिता और इंडियन पिनल कोड. पण तरीही हे प्रकार सुरू आहे. आताच नुकताच एक डिसिजन दिलेला आहे सुप्रीम कोर्टाने. न्यायाधीश पियुष जैन यांच्याकडे हे आलेलं होतं प्रकरण. त्यामध्ये पत्नीने तिच्या सासरच्या लोकांविरुद्ध छळाची तक्रार दाखल केली होती. 2022ची ही तक्रार होती. नागपूरचं हे प्रकरण होतं. ते नागपूरचं प्रकरण त्या नागपूरच्या कोर्टात गेल्यानंतर त्याच्यामध्ये असं निदर्शनास आलं की जे आरोप आहे ते अस्पष्ट आहे, व्हेग ॲलिगेशन आहे आणि ते जे काही सर्वसाधारण आरोप असेल ते अस्पष्ट असेल तर अशा प्रकरणामध्ये कलम 85 लागू होत नाही. पण न्यायव्यवस्थेचा सर्रास वापर केला जात आहे, ब्लॅकमेलिंग केलं जात आहे आणि असे खटले पुढे होते. न्यायाधीश होते आपले सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई, के गोविंद चंद्रन आणि अतुल चांदूरकर यांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. असाच एक निकाल गेल्या आठवड्यामध्ये छळाच्या संदर्भामध्ये आणि त्यांनावर जे रॉंग ॲलिगेशन्स लागले होते आणि सगळ्या लोकांची निर्दोष मुक्तता केली, तो प्रकार घडलेला आहे पंजाब आणि हरियाणा कोर्टाच्या अंडर्स. न्यायाधीश होते गुरुविंदर सिंग, त्याच्यानंतर न्यायाधीश दिलवीर सिंग गिल, या दोघांनी हा निर्णय दिलेला आहे. अनेक निर्णय आपल्याकडे आहेत, आपणही लक्षात ठेवा. अशा प्रकारे आपल्याविरुद्ध जर खोट्या तक्रारी दाखल होत असेल तर जे 498ची जी डेफिनेशन आहे, डिमांड अँड क्रुएल्टी, मागणी करणं, गैरमागणी करणं आणि ती मागणी पूर्ण केली नाही म्हणून छळ करणं, ही जर नसेल त्याच्यामध्ये आणि ॲलिगेशन्स वेग स्वरूपाचे असेल तर अशी तक्रार पुढे कोर्टात टिकत नाही. धन्यवाद. त्याला कुत्ते कमीने म्हणतात, खालच्या दर्जाचं म्हणतात, त्याला हिनवतात आणि जर त्याला म्हटलं बाय तू कुत्रा आहे, तुझी कुत्र्याची अवलाद आहे, असं घाणघाण कुत्र्याच्या नावाने शिव्या देतात. कुत्रा किती प्रामाणिक असतो. असाच एक निकाल दिल्ली उच्च न्यायालयाने दिलेला आहे. या न्यायालयाचे न्यायाधीश होते अमित क्षेत्रपाल आणि हरीश वैद्यनाथ यांनी या एका मॅटर्समध्ये पत्नीने पतीला कुत्ते कमीने म्हटलं होतं. कुत्रा आहे तू, तुझी खानदान कुत्ते आणि त्याच्या आईला तू वेश्या आहे, धंदेवाली आहे, असा उल्लेख केला होता आणि हे सगळं रेकॉर्ड झालेलं होतं. हे रेकॉर्ड तिने मॅसेज टाकलेले होते, व्हॉइस रेकॉर्ड्स होतं. हे त्यांनी फॅमिली कोर्टात ऐकवलं. फॅमिली कोर्टाने त्याला डायव्हर्स दिला नाही. मग तो दिल्ली उच्च न्यायालयात गेला. दिल्ली उच्च न्यायालयात गेल्यावर दिल्ली उच्च न्यायालयात दोन्ही दोन्ही वकिलांनी युक्तिवाद केला आणि हे जे बोलणं आहे बायकोचं, असं बोलणं हे अपमानस्कारक आहे. त्याची.